नमस्कार मित्रमंडळी, तर पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. आणि आता मी गावात जरा फेरफटका मारू केलो, म्हणजे फिरायला गेलो, तर माशा वगैरे कुठे काय चढतात का बघू केलो. आणि आता तुमका मी दाखवतोय आमच्या आता गावडवाडीचो नजारो आणि व्हाळ वगैरे दाखवते. तर बघूया आपण गावडवाडीत कितको काय व्हाळ भरलो हा आणि कसे काय व्हाळ व्हावतात ते. तर छेडे तुमका घेऊन जाते मंदिराच्या बाजूक व्हाळा, तर व्हाळाकडे घेऊन जाते मी तुमका. तर मग छेडे जाऊया. तर मंडळी आता तुम्ही बघू शकतास माझ्यासमोर सुंदर नजारो. तर हो बघा समोर डोंगर असा आणि कोपरा वगैरे आहे, इकडे शेती वगैरे चालू होतली. आणि पाट वगैरे बघू शकतास तुम्ही, वरना पाणी येता, आणि सगळा डोंगराचा पाणी येता पुरा. तर ही इकडे अशी वाई आहे आणि हे असे पाट असतात, तर शेतीचं पाणी पण याच पाटातून येतं. तर आता तुमका मी समोर असे घेऊन जातोय. आणि ही वाई बघा, ही इकडे वाहत जाता वाई इकडे या साईडला, ही मोरी आहे इकडे घातलेली. आणि हे इकडे शेतीचे कोपरे आहेत सगळे. तर आम्ही आता समोरच्या रस्त्याने जाणार असो. तर रस्त्याची हालत जरा बेकारच हा, रस्तो झालो पुरो शाप झाला पुरो. आणि कोपऱ्यातून पाणी बघू शकतास, शेती करू झाली आता. आणि कोपऱ्यात बऱ्याचपैकी पाणी तुंबला, त्याची कलमा वगैरे बघू शकता, आंब्याचे कलमा वगैरे आहेत बाजू. आणि कोपरे बऱ्यापैकी भरले आता नागोसाठी. आता थोड्याच दिवसात जूनमध्ये चालू होईल, शेतीक सुरुवात होईल. तर आता पुढे पुढे जाऊन बघूया आणि तुमका घरा वगैरे दाखवते, गावची घरा वगैरे. आणि त्याच्या बाजूकच एक मंदिर आहे छोटासा, आणि मंदिराच्या बाजूक व्हाळा. तर आता जाऊया आपण थेट मंदिराकडे त्या, आणि तुमका व्हाळ वगैरे दाखवते मस्तपैकी सुंदर असो. म्हणजे आता मी तुमका पुढे एक नजर दाखवतो सुंदर. आणि आता पाच मिनिट आम्ही आता पोचतलो मंदिराकडे. तर सुंदर पायवाटा वगैरे तुम्ही बघू शकता माझ्या मागे मस्तपैकी. आता तुमका समोरचा नजारा दाखवते सुंदर असो, हिरवळ वगैरे एरिया मस्तपैकी. आता चला तर मग थेट जाऊया आता मंदिराकडे. तर मंडळी माझ्या समोर तुम्ही बघू शकता किती हिरवळ येईल आहे ती सुंदर अशी, हे बघू शकता हिरवळ बघा, खूप लई भारी वाटतं बघा नजारो. आणि पुढे गवताचा उडिया तुम्ही बघू शकता समोर माझ्या, या असा गवताचा उडिया आणि समोर असं घरा वगैरे बघा, आणि खूप भारी सीन वाटता. तर इकडे पण पाऊस लागलो आणि बऱ्यापैकी पाणी इला इकडे, त्याच्यामुळे पाणी तुंबला मी हिरवळ बघा कितकी इली आहे, खूप लय भारी हिरवळ इली आहे. तर तुमका आता मी घरात दाखवीत दाखवीत पुढे जातोय. तर इकडे पण बघू शकतास लय भारी हिरवळ इली आहे. आणि समोर गवताचा उडिया पण लय भारी दिसता. आणि ह्या समोर एक घर तुम्ही बघू शकतास, लय भारी दिसता बघा इथून. तर पावसात अजून भारी दिसतला, जेव्हा शेतीची कामाक सुरुवात होती तेव्हा. तर आता आम्ही असेच पायवाटेन चलत चलत पुढे जातलो. आणि घरा वगैरे बघा खूप सुंदर वाटतात, कौलारू घरा असत.
तर समोर बघू शकतास माझ्या मित्राचंच घर आहे, बघू शकतास तुम्ही इकडे. आणि पाठीमागे <clears throat> कलमा वगैरे बघू शकतास. तर घर बघा लय भारी दिसता. आणि ह्या इकडे मातीचा घर आहे, तर ह्या पण घर बघा तुम्ही लय भारी वाटतं. तर इकडून बघू शकतास व्ह्यू. आम्ही इलो आता ह्या रस्त्यान आणि समोर बघू शकतास माघार वगैरे. तर आता आम्ही आता असे पुढे पुढे चलत जाणार असो. तर ही पण इकडे शेती केली आता इकडे. तर इकडे काय काय केलेली आहे शेती. तर आता पुन्हा एकदा शेती चालू होतील. जास्वंदी वगैरे बघा लय भारी वाटतात. आणि इकडे फोपे वगैरे दिसतील तुमका. तर आता आम्ही समोर मंदिराकडे पोचतो. तर मंदिराच्या जवळपास येलो. तर मित्राच्या घराकडचा व्ह्यू बघा खूप लय भारी वाटतं. आणि केळीची झाडं वगैरे असत. तर आम्ही आता पुढे पुढे जातो चलत चलत. आणि ही इकडे शेती करतले. तर अजून शेतीक सुरुवात जाऊक नाही, पण लवकरात लवकर आता सुरुवात होतेली जून महिन्यात. मिरग झालो की लगेच चालू होईल. तर इकडे बगळे वगैरे दिसतात आपल्या समोर. समोर मध्ये घर आहे, पण तो मोडला तिकडे, कारण त्याच्याकडे कोणी राहतच नाही त्या घरात. आणि इकडे मंदिर आहे आता. तर मंदिराच्या बाजूक तुमका मी दाखवतोय पाणी वगैरे कितके येईल. तर कोपरे बघा कितके भरले आहेत ते. आणि हो इकडे गोर वगैरे टाकलेलो होतो कोपऱ्यात. तर कोपरे पण बऱ्यापैकी भरले आहेत, बऱ्यापैकी म्हणजे खूप सुंदर असे भरले आहेत. शेती करूक आता नागरूक सुरुवात होते इकडे. आणि ह्या समोर बघू शकता छोटासा मंदिर आहे, पण लय भारी वाटतं, निसर्गाच्या छायेत असा मंदिर आहे. तर तुमका आता मी त्या मंदिराकडे घेऊन जाते. शिवापिंडी आहे आतमध्ये, तर बघूया. तर इथूनच तुम्ही नजारा बघू शकतास कितको भारी वाटता. आता आम्ही पायवाट चलतो ना, तो नजारा तुमका आम्ही मागून दाखवते कसो दिसता तो. तर ह्या समोर एक समोर मंदिर आता. तर आता मी तुमका इकडून नजारा बघा किती भारी वाटता, कशी पायवाट वाटता बघा, एकदम वळणाची पायवाट हा. आणि नजारा बघा कितको भारी वाटता, सगळीकडे हिरव्यागार झाला म्हणजे. तर आम्ही आता <clears throat> पोचतो मंदिराकडे. तर मंदिर बघा लय भारी आहे, कौलारू मंदिर आहे. तर तुमका मी शिवापिंडी दाखवतोय कशी आहे ती. आणि बाजू व्हाळा, तर व्हाळाक पाणी इला असताला. पहिला मंदिर जरा बघूया. तर खूप सुंदर मंदिर वाटतं बघा, तुम्ही बघू शकतास.
हा बघा लय भारी वाटतं आणि निसर्गाच्या छायेत असं मंदिर हा. तर मंदिराच्या समोर एक बावडी हा, फुल झाली हा बावडी. तर पहिलं तुमका मी मंदिर दाखवतोय आणि मंदिराच्या बाजूकच बावडी आणि त्या बावडीतलं पाणी बघा बघलास ना तर लय भारी हा. तर जाऊया पहिलं मंदिरात. चप्पल मी बाहेरच काढते. तर आतमध्ये शिवपिंडी हा. तर खूप मस्त मंदिर हा, शांत असा. तर ह्या बघा मंदिर आणि इकडे कोणती लग्नाची पत्रिका ठेवलेली होती बघा. तर शिवपिंडी बघू शकतास तुम्ही. आतमधलं व्ह्यू बघा. तर कौलारू मंदिर हा आणि निसर्गाच्या छायेत असं मंदिर हा. तर तुमका मी आता दाखवतोय मंदिराचे खांब वगैरे बघू शकतास. बघा कितक्या भारी वाटतं बघा. तर अजून हिरवळ होणार समोर. तर ह्या एवढा पहिला पावसात तुमका वातावरण एवढा भारी वाटतं आणि पुढे पुढे तर लय भारी होणार हा. तर बघा खिडकी बिडकी बघा, जुन्या आठवणी ताजे होतात हे वाशे विषय बघून. तर आता तुमका मी दाखवतोय मंदिर बाहेरून आणि मंदिराच्या समोर तुळस वगैरे हा. आता बाहेरून तुमका मंदिर दाखवतोय एकदा चारही बाजून असा. आणि समोर तिकडे कैंगणाची बाग वगैरे केलेली त्यांनी. तर इकडून मंदिर बघा खूप भारी दिसता. हो बघा व्ह्यू. तर इकडे पण शेती करतात, बाजू कोपरा वगैरे आहेत. आणि मंदिर बघा कौला लई भारी वाटतात आणि बाजूक सगळं पूर्ण निसर्ग. तर आता तुमका मी निसर्गाचो एक चमत्कार दाखवतोय आणि एकदम खळखळीत आणि निर्मळ स्वच्छ पाणी हा त्या बावडेचा. तर आम्ही तुमका दाखवतोय. आणि समोर बघा व्ह्यू. तर ह्यो व्ह्यू अजून भारी होतो. पाऊस अजून लागाक सुरुवात झाली की. आणि बावडी तर पूर्ण भरली. तर हे बघू शकतास बावड्यातला पाणी बघा कितक्या निर्मळ हा, प्युअर स्वच्छ आणि एकदम क्लीन पाणी आहे बघा. निळा निळा पाणी आहे, म्हणजे निसर्गाचा काय चमत्कार आहे बघा. आणि इकडे इकडे फुलं वगैरे आहेत. तर लय भारी पाणी आणि या पिऊ शकतास पाणी, एकदम क्लीन पाणी हा, असं नाही की घाण पाणी वगैरे हा. तर मंदिराच्या एक्झॅक्ट बरोबर समोर हा. तर आम्ही आता ब्रिजकडे जातो आणि ब्रिजकडनं बघतो पाणी कितक्या इला व्हाळाक. तर पाणी इला असताला नक्कीच वाहत असताला पाणी. तर ह्यो आमचो ब्रिज. आणि इकडे आम्ही कॉलेजला असताना म्हणजे त्या टायमिंगला आम्ही दुपारी कॉलेजवरनं सुटलो ना की ह्या ब्रिजवरनंच सगळे वरती जायचो डोंगरात वगैरे आणि इकडे मासे वगैरे धरायचे. तर आता ब्रिज बघूया पाणी इला काय. तर जरा झारकटे वगैरे झाले आहेत तर जातले ते पण. पाणी इला एक पाणी इला बघू शकतास व्हाळाक बऱ्यापैकी पाणी हा वाहता बघा इकडून. सकाळी पाणी खाली खाली वाहत जाता.
आणि ब्रिजचो व्ह्यू बघा किती सुंदर वाटतं इकडून, एकदा लांबून दाखवतोय हो बघा व्ह्यू. तर डोंगरात पाऊस भरता, समोर आता पाऊस येतो बऱ्यापैकी. आणि ही असा व्हाई म्हणजे व्हाळाक पाणी जाऊन मिळता. तर समोर खाली व्हाळ मोठो, तिकडे या पाणी जाऊन मिळता तिकडे. तर व्हाळ जवळच असा. तर व्हिडिओ कसं वाटतं हे नक्कीच आमका कमेंटमध्ये सांगा, जास्तीत जास्त लाईकसुद्धा करा. तर असं तुमका पुढे पुढे घेऊन जाते मी आणि काय काय बघू भेटता बघूया. तर एकदा व्हाळात उतरतो आम्ही खाली. तर खालून तुमका मी नजारा दाखवतोय वाहत्या पाण्याचो. तर सेल्फी स्टिक असत तरच व्हिडिओ करूचे रिस्क घेऊ काही, नाहीतर असो हातीत पकडून लय डेंजर हा रिस्क. तर पाणी वाहता बघा खाली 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 वाहत जाता. तर तुमका ब्रिजच्या खाली इलो आम्ही. तर ह्या बघा मस्त वाटतं पाणी बघूक. ह्या बघा इकडून इला वर असं ब्रिज तुमका आता इकडसून दाखवतोय. तर हे क्षण मी टिपून ठेवतोय, म्हणजे पुढच्या पिढीत पण बघवतले, भविष्यात ह्यो ब्रिज असतलो का माहीत नाही, असतलो अजून तर येतलो ब्रिज, बऱ्यापैकी ब्रिज बरो हा. पण व्ह्यू बघा काय असा तो एक नंबर. तर आम्ही आता इकडे जातो तळ्यावर ना, तर इकडून जरा वाट बंद केल्यान या, पण जाऊया काढत काढत वाट जाऊ काही काटेरी काय रे साईड नाही. तर आम्ही आता वाट करीत करीत तुमका व्हाळाकडे घेऊन जातो आणि व्हाळ पण दाखवतो. तर व्हिडिओ थोडो मोठो होतलो पण बघूक तुमका मजा येत. तर बघूया तिकडून वाट हा काय. तर आम्ही आता फिरत फिरत या मंदिराच्या आता बरोबर समोर जातो. तर मंदिराच्या समोर आता तुमका मी व्हाळ दाखवतोय. जी आता ही वाही दाखवली ती वाही खाली व्हाळ जाता आणि मेन व्हाळाक जॉईंट होता ती, म्हणजे सगळं पाणी व्हाळाक जाता. तर इकडे आता बघूया असा काय नाही जाऊक वाट, तर पाय वाट तर दिसता इकडे. आणि समोर बघा सुंदर नजारो आणि सगळीकडे ही शेती दिसते तुमका थोड्याच दिवसांनी. तर तेव्हा पण व्हिडिओ नक्कीच काढणार आहे मी. तर व्हिडिओ तुमका बघून खूप सुंदर वाटला, तसंच आमका सपोर्ट पण करा सुंदर. तर व्हिडिओ बनवूक अजून मजा येतली. मंडळी माझ्या समोर बघू शकता हे चिवारणीचे बॅट वगैरे. आणि आता वाट ही बघा हेसून असा, तर वाट असा. आणि ही बघा हीच ती वाई आता वाहत येता इकडून. तर ही वाट ही बघू शकतास. तर अजून पाणी येणार आहे इकडे. तर तुमका आता वरून उभं राहून दाखवते मी व्ह्यू एकदा. हे आता खाली आता पाणी व्हाळाक, ह्या बघा वरून इकडून पाणी येईल सगळा.
हा बघा लय भारी वाटतं बघू. तर इकडे समोर पण सगळं पाणी येणार हा. जोरात पाऊस इलो ना मोठो की पाणी सगळं इकडे पसरणार आहे इकडे, आणि मग इकडून पाणी सगळं खाली येणार या साईडला. तर थोडक्यात मी तुमका दाखवचो एक प्रयत्न केलोय, अं, नैसर्गिक असे जागा असे आणि निसर्गरम्य असे ठिकाण असे तुमका मी दाखवण्याचा एक प्रयत्न केलोय. तर व्हिडिओ कसं वाटतंय नक्कीच आमका सांगा. तर मंडळी व्हिडिओ तुमका कसं वाटतं नक्कीच आमका कमेंटमध्ये सांगा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ लाईकसुद्धा करा आणि तुमच्या मित्रमंडळीसोबत शेअरसुद्धा मारा व्हिडिओ. आणि चॅनलवर कोण नवीन असणार तर नक्की सबस्क्राईब करा चॅनलला. तर भेटूया असेच नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड बाय.